बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय? सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
कुडाळ शहरातील सीसीटीव्ही कॅमेरे बंद असल्याबाबत काल युवासेना जिल्हा प्रमुख मंदार शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक यांची भेट घेतली. लवकरात लवकर सीसीटीव्ही सुरू करावेत अशा आशयाचे निवेदन पोलिसांना देण्यात आले आहे. गेले काही दिवस कुडाळ शहर येथे चोरीचे प्रमाण वाढले असून त्याच अनुषंगाने काल युवासेना जिल्हा प्रमुख मंदार शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली कुडाळ पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदुम यांची भेट घेण्यात आली. श्री मगदुम यांना कुडाळ शहरातील सीसीटीव्ही कॅमेरे बंद असल्याचे निवेदनाद्वारे निदर्शनास आणून दिले. यावेळी कुडाळ शहरातील सीसीटीव्ही कॅमेरे लवकरात लवकर सुरू करण्याचे प्रयत्न करू असे आश्वासन पोलीस निरीक्षक श्री मगदुम यांनी दिले. यावेळी शहर प्रमुख संतोष शिरसाट, शहर निरीक्षक सुशील चिंदरकर, उपशहर प्रमुख गुरु हडकर, युवासेना शहर प्रमुख संदीप महाडेश्वर, युवासेना शहर समन्वयक अमित राणे, संदीप कोरगावकर, विनय पालकर, किरण कुंभार, प्रल्हाद म्हाडदळकर, रोहन शिरसाट, विनय गावडे व शिवसैनिक उपस्थित होते.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.